दुष्काळ संपला होता देवाला करून आली आकाश भरभरून आले पाऊस मुसळधार पडला तहानलेली पृथ्वी भरपूर पाणी पिऊ लागली नद्या नाले भरले वापी तडांग भरले लोकांची हृदयही आनंदाने भरली राजा यशोधराने दुसऱ्या देशातून बैल वगैरे आणून गावागावांना मोफत बी भी बियाणे पुरवले पृथ्वी हिरवी दिसू लागली गायी गुरे चरू लागली परांगदा पाखरे पुन्हा येऊ लागले गाऊ लागली शेतकरी शेतात दिसू लागले लवकर येणारे धान्य पेरले गेले बाजरी मकई बरीच पेरली गेली सुभत्ता आली धान्य पिकले करुणा सासू सासऱ्यांस आता पोटभर जेवण वाढी त्यांचे पाय चेपी तिने आपल्या मजुरीतून दोन नवीन घोंगड्या विकत घेतल्या एक मामाजीच्या खाली तिने घातली एक सासूबाईंच्या ती म्हाताऱ्यांची दाई बनली आई बनली परंतु ती पिकली पाने आता गळणार असे दिसू लागले सासूबाई एके दिवशी अंग धुवून येत होत्या तो त्या धपकन पडल्या करुणा त्यावेळेस घरात नव्हती सासऱ्यानेच उठवून सावित्रीबाईस घरात आणले परंतु सावित्रीबाई शुद्ध येईना दुपारी करुणा घरी आली तिने हा प्रकार पाहून ती धावत प्रेमानंदाकडे गेली प्रेमानंद कसल्या तरी मुळी घेऊन आला एक मात्रा घेऊन आला परंतु कशाचाच उपयोग नव्हता सासूबाई देवाघरी निघून गेल्या होता आता वृद्ध सुखदेव राहिले तेही जणू आपली वाट पाहत होते ती गेली आता मलाही बोलावणे येईल करुणे तू तु जा तुला देव आहे शिरीष तुला भेटल निराश नको होऊ वर्णोमुख माणसाच्या मनापासून दिलेला आशीर्वाद खोटा नाही होणार ते करुनेला म्हणत एके दिवशी सकाळी उठून सूर्यनारायणाला नमस्कार करताना सुखदेवांचे प्राण देवाघरी निघून गेले जरा छातीत कळ आली आणि सासरे खल्लास सासू सासरे दोघे गेले करुणा एकटी राहिली ती कर्तव्यातून मुक्त झाली होती जी शपथ तिने घेतली होती ती तिने अक्षरशः पाळली होती परंतु अद्याप एक कर्तव्य राहिले होते शेवटचे कर्तव्य त्या काळात मृतांच्या अस्थीवर लहानशी चार दगडांची समाधी बांधण्याची प्रथा होती राजे महाराजे प्रचंड समाध्या बांधेत गोरगरीब चार दगड तरी उभारीत जेथे मृतांना जाळले पुरले त्या जागेवर पाय पडू नयेत म्हणून ही व्यवस्था गावोगाव अशा लहान मोठ्या समाध्या दिसत असत चबूत्रे दिसत असत कृतज्ञतेच्या त्या कोमल पवित्र खुणा होत्या परंतु करुणा कशा बांधणार समाध्या ती गरीब होती राहते घरही घाण होते कोठून मिळणार कर्ज मोलमजुरीतून कितीसे उरणार ते किती पुरणार अश्रूची बांधता आली असती तर अमर समाधी तिने बांधली असते मोठ्यांसारखे अश्रू परंतु त्याची कशी बांधणार समाधी अश्रूंची आरसपाणी समाधी हृदयाच्या अंगणात बांधता येईल परंतु जगाच्या अंगणात दगडधोंड्यांचीच समाधी हवी करुणेने निश्चय केला दगडधोंड्यांची समाधी बांधण्याचा तिने निर्धार केला दिवसभर ती पोटासाठी काम करी परंतु रात्री ती मोकळी असे ती रात्री उठे जंगलातून रानातून हिंडे सुरेख दगड गोळा करीत हिंडे गुळगुळीत गुड़ चपटे दगड तिला भीती वाटत नसे अस्वल लांडग्यांची तरस वाघाची तिला भीती वाटत नसे भूताखेताची खवी समध्यांची तिला भीती वाटत नसे एकदा सुरेखा सा दगड सापडला की तिला आनंद होई कधी कधी चांदणे असावे आणि त्या चांदण्यात करुणा दगडवेचीत हिंडे थकून भागून चांदण्यातच उशाला दगड घेऊन ती रानात निजे चंद्र तिच्यावर अमृतमयी किरणांची वृष्टी करी वृक्ष तिच्यावर सुगंधी पुष्पांची वृष्टी करीत आणि पहाटे वनदेवता मग हळूच तिच्या डोळ्यांना दवबिंदूचे पाणी लावून तिला उठवी पाखरे गाणी गात आणि करुणा माघारी जाई आता दगड बरेच जमा झाले दोन लहानसे चबुत्रे आता बांधता येतील असे करुणेला वाटले तिने एक दिवशी माती खनली गारा तयार करण्यात आला तिने मातीत तुडवली मातीत भाताचा भुसा वगैरे तिने घातला होता गारा पक्का होऊ दे आज रात्री समाधी बांधण्याचा आरंभ ती करणार होती दोन्ही समाधींचा एकदम आरंभ ती एक, एक दगड सासऱ्यांच्या समाधीसाठी हलावी दुसरा सासूच्या दोन्ही समाध्या एकदम पुऱ्या झाल्या पाहिजेत तोंडाने गाणे म्हणत होती तन्मय झाली होती एका रात्रीत ते काम थोडेच पुरे होणार होते दोन तीन रात्री गेल्या अद्याप समाध्या अपुऱ्या होत्या दगड कमी पडणार वाटते त्या रात्री करुणासारखे ते बांधकाम करीत होती दगड संपले आज काम पुरे करायचेच असे तिने ठरविले होते ती दगड धुंडीत निघाली सापडला की आणीत होती परंतु थकली त्या अपूर्ण समाधीजवळ ती घेरी घेऊन पडली कर्तव्य पारायण करू ती गाढ झोपेत होती की बेशुद्ध अवस्थेत होती बेशुद्ध नाही झोप आहे श्वास चालला आहे झोप हो करू नये भूमातेच्या मांडीवर जरा झोप धरित्री आई तुझे काम पुरे करील ती धावून येईल आणि खरेच धरित्री माता आली मुलीच्या मदतीला आली सीतादेवीला पोटाशी धरणारी धरित्री माता आली करुणेच्या स्वप्नात धरित्री माता आली व म्हणाली मुली थकलीस हो तू धन्य आहेस तू तु, तुझ्यासारखी कर्तव्यपारायण मुलगी मी पाहिली नाही किती आजपर्यंत श्रमलीस कष्टलीस झोप हो तू तु, तुझ्या समाध्या मी पुऱ्या करीवी ते मी नागोबा व वाघोबा यांना सांगते की जा रे त्या समाध्या नीड बांधा सुंदर बांधा करून तू सकाळी उठशील त्या समाध्या बांधलेल्या असतील चिंता नको करू झोप जरा माझ्या मांडीवर झोप आणि खरेच नागोबा व वाघोबा आले त्या दोन्ही समाध्या ते, ते बांधू लागले वाघाने दगडावर अंग घासून घासून त्या आरशासारखे गुळगुळीत केले नागोबा लांब होई मोजमापे करी अंगाच्या गुन्ह्या करी नागोबा कशा आकाराच्या बांधाव्या रे वाघोबा कमळाकृती बांधाव्या अष्टपत्री बांधाव्या जणू भूमातेच्या पोटातून वर आलेली सुंदर पाषाणमय कमळे मनोहर अशा दोन कमळाकार समाध्या बांधून नागोबा व वाघोबा गेले त्या समाधीची वृक्षवेलींनी पूजा केली वाऱ्याने स्तुतिस्तोत्रे म्हटली त्या समाधीची निसर्गाने पहिली पूजा केली आता उजाडली दिशा फाकल्या सूर्याची प्रेमळ किरण अंगास लागून करुणा जागी झाली जणू प्रेमळ पित्याने जागे केले करुणा उठली जणू स्वप्न सृष्टीतून उठली तिचे हृदय आनंदाने सुखाने भरून आले होते जणू ती राहून आली होती आईच्या हात अंगावर फिरून आली होती ती समोर पाहू लागली तो त्या सुंदर समाध्या पूर्ण झालेल्या आजूबाजूस इवलीशी घाणही नाही दगडधोंडा उरलेला नाही मातीचा गारा पडलेला नाही सारी स्वच्छ व सुंदर ती ती अनिमिष नेत्रांनी समाध्यांकडे पाहत होती खरेच का भूमातेने ह्या पुऱ्या केल्या तिने त्या समाधीस हात लाविला तो त्या खऱ्या होत्या स्वप्न नाही भ्रम नाही तिने त्या समाधीस प्रदक्षिणा घातल्या आणखी फुले घेऊन आली पिवळी निळी पांढरी फुले वेलींच्या दोऱ्यात ती फुले गुंफून तिने माळा केल्या त्या समाधीवर तिने त्या रमणीय माळा घातल्या तिने भक्तिमय प्रणाम केला आणि ती निघाली तिथे हृदय कृतज्ञेने भरून आले होते तिथे जीवन आनंदाने ओसंडत होते कोणाला सांगू हा आनंद कोणाला दाखवू हा आनंद मी एकटी कशी भोगू शिरीष कोठेरे आहेस तू ये ये तुझा हात धरून तुला तिकडे नेते परंतु शिरीष लांब लांब शेकडो कोस दूर होता परंतु शिरीषचा मित्र आहे प्रेमानंद आहे करुणा प्रेमानंदाकडे प्रसन्न वदनाने निघाली दुःखी कष्टी करू ना आज इतकी आनंदी का ते लोकास कळेना की पुरुष तिच्याकडे पाहत होते प्रेमानंद करुणेने हाका मारल्या काय करू प्रेमानंद आनंदाची वार्ता मी त्या दोन्ही समाध्या बांधित होते ना त्या अकस्मात रात्री पुऱ्या झाल्या मला रात्री तिथे झोप लागली स्वप्नात भूमाता आली व म्हणाली रडू नको नीज माझे नागोबा व वाघोबा तुझे काम पुरे करतील प्रेमानंद खरेच त्या पुऱ्या झाल्या आहेत सुंदर समाध्या येता का बघायला चला प्रेमानंद निघाला गावात ही बातमी गेली सारा गाव निघाला स्त्री पुरुष लहान थोर सर्व निघाले जणू यात्राच होती जणू मोठा उत्सवच होता सर्व मंडळी त्या ठिकाणी आली त्या सुंदर समाध्या पाहून सर्वांनी हात जोडले सर्वांनी त्या समाध्यांवर फुले उधळली धन्य आहे ही करुणा असे सारे म्हणाले करुणेचे कौतुक करीत गाव माघारा गेले करुणा एकटीच हळूहळू धरी आली ती एकटी बसली होती आया बाया आल्या तिच्या भोवती जमल्या तिची स्तुती करू लागल्या ज्याच्यावर देवाची कृपा होते त्याच्यावरच जगाची होते करुणेला आता काही कमी पडत नसे सावकाराने तिचे घर तिला दिले मळा ज्याने घेतला होता त्याने तो परत दिला कोणी तिला सुंदर रेशमी वस्त्रे भेट म्हणून आणून देत कोणी अलंकार अर्पित कोणी बायका आपली मुले आणत व तिच्या पायावर घालेत करुणा अंबरगावची जणू देवता बनली परंतु देवता दुःखीच होती देवतेचा देव कोठे होता शिरीष कोठे आहे शिरीष जुन्या बागेतील शिरीष वृक्षाची फुले घेऊन करुणा म्हणे फुलांना सांगा रे शिरीष कोठे आहे तो तुमच्यासारखाच तो सुकुमार आहे प्रेमळ व कोमल आहे परंतु आज का तो दगडासारखा झाला लोखंडासारखा झाला शिरीषने रे मला भेट मला तू मला म्हणाला होतास की तुझे प्रेम मला खेचून आणेल का बरे माझे प्रेम शिरीषला खेचून आणित नाही माझे प्रेम कमी का पडते शिरीषच्या फुलांनो तुम्ही मला प्रिय आहात कारण शिरीषचे नाव तुम्हाला आहे त्याने ह्या केसात शिरीष फुलच जाताना खोवले होते एके दिवशी रात्री एकटीच करुणा त्या समाधीजवळ बसली होती विचारात रंगली होती तिने शेवटी त्या समाधींना प्रार्थना केली पवित्र आत्म्यांनो प्रेमळ आत्म्यांनो मी जर तुमची मनोभावे सेवा केली असेल कधी कंटाळली नसेल कर्तव्यात टगमळ केली नसेल तर माझा पती मला परत भेटावा शिरीष जेथे असेल तेथे त्याला स्वप्नात सांगा की जा करुणा रडत आहे तिला जाऊन भेट पवित्र आत्म्यांनो या मुलीची ही प्रार्थना पुरी करा समाधींना फुले वाहून ती घरी आली ती हंतरुणात पडली शांत झोपली जणू आपली प्रार्थना ऐकली जाईल या विश्वासाने ती झोपली होती आज तिला लवकर जाग आली नाही कितीतरी दिवसात अशा शांत झोपी तिला लागली नव्हती आणि पहाटे पहाटे स्वप्न पडले सासू सासरे शिरीषला हाताला धरून आणीत होते असे तिने पाहिले ती लाजली आणि स्वप्न भंगले प्रेमात गेलेले स्वप्न भंगले परंतु पहाटेची स्वप्ने खरी ना होतात